Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता बऱ्याच लोकांना आपली कुलदेवी कोणती आहे हे माहीत नसतं. कुलदेवी माहीत नसल्यामुळं आपल्या आयुष्यात किती संकटं येतात. त्यामुळं आपल्याला कुलदेवी माहीत असणं, नवरात्रीमध्ये देवी आईची सेवा करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे. बघा, बऱ्याच जणांना कुलदेवी माहीत नसेल आणि बरेचसे जे लोक आहेत ते कुलदेवी माहीत नसल्यामुळं कुलदेवीची जर काहीच जर सेवा करत नाहीत तर ही गोष्ट दुर्दैवाची आहे. पण बघा, जर कुलदेवीची आपण जर सेवा केली नाही तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. आपल्याला माहीतसुद्धा नसतं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. मग लग्न न जमणं असेल, मूलबाळ न होणं, कधीकधी मूलबाळ जन्माला येतं पण त्याला काहीतरी व्याधी असतात, अपंग जन्मतं किंवा काही जणांना चांगलं शिक्षण घेऊनसुद्धा करिअरमध्ये संधी मिळत आहे किंवा संधी मिळत नाही किंवा त्यांना पाहिजे तितकं यश मिळत नाही. नवरा बायकोंमध्ये सतत कलह किंवा वाद असणं, हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या घरामध्ये जर कुलदेवीची सेवा झाली नसेल तर पितरांचा दोषसुद्धा होतो. कुटुंबामध्ये अकाली मृत्यू होऊ शकतो, संपत्तीची हानी होते, म्हणजेच किंवा आपल्या घरातील जी मुलं असतील तर ती वाईट मार्गाला लागतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये नेहमी भांडणतंटे होत राहतात आणि अजून अशा अनेक अडचणी आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही कुलदेवीची सेवा करत नाही, कुटुंबामध्ये अनेक अडचणी येतच राहतात. म्हणजे काय, तर आपल्या पूर्वजांनी जे काही पुण्य कमवून ठेवलेलं असतं, त्यांनी केलेली सेवा असते तर ती पण आपल्या कामामध्ये येत असते. परंतु कुलदेवीचं रक्षण तोपर्यंतच असतं जोपर्यंत त्या सेवेचा प्रभाव असतो. मग बघा की आपल्याला असं वाटतं की आपण एक दोन वर्षामध्ये किंवा चार वर्षामध्ये आपण काहीच कुलदेवीची सेवा करत नाही. म्हणजे ज्या दिवसांमध्ये नियमित पूजा केली पाहिजे त्या दिवसांमध्ये सुद्धा कुलदेवीची जर सेवा होत नसेल तर मग आपल्याला अशी संकटं नक्कीच वाट्याला येतील. आणि म्हणून देवी आईसाठी जी आपल्याला सेवा करायची आहे तेव्हा त्यामुळं जे कुलदेवीचं संरक्षण कवच आहे तर ते आपल्याभोवती, आपल्या कुटुंबाभोवती तयार होत असतं. आता बघा की कुलदेवता ही एक रक्षाचक्र आपल्याभोवती तयार करत असते. हे सर्व कुटुंबाला सर्व प्रकारच्या संकटांपासून, अडचणीपासून वाचवत असतं. आपल्याला प्रत्येक दुःखामध्ये त्या दुःखातून बाहेर पडण्याची ताकद देत असतं. कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होण्याची जर शक्यता असेल तर त्यापासून देखील आपल्याला देवी आईचं संरक्षण मिळतं आणि आपली आध्यात्मिक आणि धार्मिक प्रगती देखील होत राहते. त्यामुळं आपल्याला आपल्या कुटुंबाची कुलदेवी माहीत असणं हे अतिशय महत्त्वाचं असतं.
आता आजकाल पूर्वीसारखी पद्धत नाही आहे, मोठं कुटुंब नाही, प्रत्येकाची विभक्त कुटुंब पद्धती आहे. त्यामुळं प्रत्येकजण नोकरीधंद्याच्या पाठीमागं लागलेला आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये, शहरामध्ये, राज्यामध्ये राहतो. जे कुटुंब आहे त्या कुटुंबाचा विस्तार देखील कमी आहे. कुटुंबातील सर्वात जे ज्येष्ठ असतात तर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर आपल्याला माहिती देणारं कोणी नसतं. मग त्यामुळे या आपल्याला माहितीच्या अभावी असं जे कुटुंब आहे ते वेगळं झाल्यामुळे आपल्याला कुलदेवी काय आहे हे माहीत नसतं आणि आपल्या मातृभूमीपासून दूर राहणाऱ्यांचे शक्यतो त्यांच्या बाबतीत असं घडतं की त्यांना आपली कुलदेवी माहीत नसते आणि त्यामुळं मग असे जे काही प्रकार आहेत तर ते घडत असतात. आता कुलदेवी म्हणजे आपली आई असते. म्हणजे आपली आई लेकरांनी आपली प्रगती करावी तर असं बघत असते. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठं आहेत. कुलदेवी म्हणजे काय तर महाकाली असेल, महालक्ष्मी असेल, महासरस्वती, राजराजेश्वरी, महाकाली माहूरची देवी आहे. त्यानंतर महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, महासरस्वती म्हणजे तुळजाभवानी आहे आणि राजराजेश्वरी मा म्हणजे आपल्या वणीची सप्तशृंगी माता आहे. तर यापैकी एक आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या कुलदेवीचा मान सन्मान हा करायचा असतो. देवीच्या मूळ पीठावर जाऊन देवीला खणा नारळानं ओटी भरायची असते. आता आमची जी कुलदेवी आहे तर ती आहे कोल्हापूरची अंबाबाई. तर आपण जेव्हा कुलाचार करत असतो पण आपल्याला काही गोष्टी माहीत असतात आणि काही गोष्टी माहीत नसतात. तर बघा, तुमच्याकडून कुलदेवीची जी काही सेवा आहे, जी काही मान सन्मान आहे तो झालाच पाहिजे. आणि जर तुम्हाला कुलदेवीची सेवा करणं शक्य नसेल तर बघा, तर कुलदेवी ही आपल्या आईप्रमाणेच असते. म्हणजे काय, आईप्रमाणे किंवा मावशीप्रमाणे असते असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, तुम्हाला ज्या देवीची जेव्हा सेवा जिथं जाऊन करणं शक्य असेल तर तिथं तुम्ही करू शकता. म्हणजे काय, तर बघा, निदान या दिवसांमध्ये तर तुम्हाला देवी आईकडं जायचंच आहे. म्हणजे काय, तर कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे आणि या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही किती पण पारायणं करा आणि कुलदेवीची जर सेवा करत नसाल तर मग अडचणी ह्या तुमच्या आयुष्यामध्ये येतच राहणार. आणि म्हणून नवरात्रामध्ये आपण शारदीय नवरात्र असं म्हणतो. म्हणजे काय, तर कुलदेवी वेगळी असते आणि बऱ्याच लोकांचं बघ बघा बऱ्याच लोकांना कन्फ्युजन असतं की कुलदेवी वेगळी असते, ग्रामदेवी वेगळी असते, ग्रामदैवत वेगळं असतं. म्हणजे काय, तर ग्रामदैवत म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणची देव असेल किंवा देवी असेल ती, आणि कुलदेवता म्हणजे आपली जी कुळाचं रक्षण करणारी, उद्धार करणारी देवी असते ती. आणि म्हणून रोज संध्याकाळी कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा एक माळ तुम्हाला जप देखील करायचा आहे. म्हणजेच काय, तर जी आपली कुलदेवी आहे तर ही कुलदेवी आपल्या कुळाचं, आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण करते.
आता हा जप रोज केल्यामुळे जर तुम्ही श्रद्धेने जर केला तर तुमच्या बाबतीत किंवा तुमच्या घरी कोणीतरी येऊन जातं आणि आपली कोणीतरी म्हणजे खूप कधीचे तरी पाहुणे कोणीतरी आपल्या जे कुळातील असतील तर ते कधीतरी येतात आणि ते आपल्याला काहीतरी विचार सांगून जातात. आपली कुलदेवी वगैरे आहे किंवा आम्ही जाऊन आलो किंवा आपल्या कुलदेवी वगैरे असा काहीतरी विषय निघतो आणि आपल्या स्वप्नामध्ये काहीतरी स्वप्न पडतं. म्हणजे अशा काहीतरी घटना घडतात की ज्यामुळं आपल्याला आपली कुलदेवी कळते. आता यानंतरचा दुसरा उपाय आहे म्हणजेच काय तर तुम्हाला सलग येणाऱ्या तीन शुक्रवारी करायचा आहे. हा उपायसुद्धा अतिशय सा साधा आहे. म्हणजे तुम्हाला विड्याची पानं अकरा घ्यायची आहेत. प्रत्येक पानावर तुम्हाला एक एक सुपारी ठेवायची आहे आणि अकरा पानं ठेवायची आहे. त्याच्यावर एक एक सुपारी मांडताना तुम्हाला पहिली जी सुपारी आहे ती तुम्हाला श्री गणेशाच्या नावानं मांडायची आहे आणि बाकीच्या ज्या सुपाऱ्या आहेत तर ती तुम्हाला कुलदेवीच्या नावाने मांडायची आहे. तर कुलदेवता तर आपल्याला माहीत नाही, फक्त कुलदेवतेच्या नावानं तुम्हाला ठेवायची आहे. तिसरी सुपारी ही कलपुरुषाच्या नावानं, चौथी सुपारी वास्तुपुरुषाच्या नावानं, पाचवी सुपारी वास्तुदेवतेच्या नावानं आणि उरलेल्या सहा सुपाऱ्या तुम्हाला कुलदेवतेच्या नावानं ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे मांडणी केल्यानंतर या प्रत्येक विड्याच्या पानाला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्हाला साखर किंवा गोड काही पदार्थ तुम्ही ठेवू शकता, दूध साखर ठेवू शकता. अशी ही पूजा मांडायची आहे आणि दर शुक्रवारी म्हणजे सलग तीन शुक्रवारी तुम्हाला हा अशाच प्रकारे पूजा करायची आहे. आणि बघा, तिसऱ्या शुक्रवारी एखाद्या सवाष्ण स्त्रीला तुम्हाला घरी बोलवून त्या स्त्रीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे, तिची ओटी भरायची आहे, सवाष्णीचं वाण द्यायचं आहे. तुम्ही तिला दूध साखर देऊ शकता, खीर देऊ शकता, चहा देऊ शकता, एखादं फळ देऊ शकता. आणि तिसऱ्या शुक्रवारी तुम्हाला तुमच्या जर कोणी भाऊबंदकीतले जर असतील तर तुम्ही त्यांना घरामध्ये आमंत्रित करू शकता. अशा प्रकारे तुम्ही पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बघा तुमच्या बाबतीमध्ये अशा काही घटना घडतील की ज्यामुळे तुम्हाला तुमची कुलदेवी नक्कीच कळेल. तुमच्या कुळातलं कोणीतरी सांगेल की किंवा तुम्हाला काहीतरी संकेत मिळतील ज्यामुळे तुम्हाला देवी आईचा संकेत मिळेल. पण थोडं लक्षात ठेवायचं आहे की त्याच प्रकारे मी तुम्हाला सांगितलं आहे म्हणजे तुम्हाला मंदिर असेल, कुठल्या तरी देवीचा स्वप्नामध्ये भास होईल, अशा प्रकारे तुम्हाला कुलदेवी काय आहे याचा संकेत नक्की मिळेल. कोणीतरी सांगेल किंवा कोणी म्हणेल की अशी अशी तुमची कुलदेवी आहे. आणि यानंतर याला अजून एक पर्याय आहे, म्हणजे तुमचे जे काही भाऊबंदकीतले आहेत, म्हणजे जे काही नातेवाईक आहेत किंवा आपल्या घरातले जे कोण आहेत तर ते तुम्हाला भेटण्याचा तुम्ही त्यांना भेटण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला कळेल. आणि तुमची मनापासून जर इच्छा असेल तर तुमची आई देवी तुमच्यापासून दूर राहणार नाही. त्यामुळं मुलांपर्यंत पोहोचायला तिला देखील आवडतं, तिची तुम्ही मनोभावे सेवा करा.
तुम्ही जर सगळं केलं तर देवी आई नक्की तुम्हाला दर्शन देईल. या नवरात्रीच्या साठ आठ दिवसामध्ये तुम्हाला शंभर टक्के देवी आई काय आहे हे नक्की कळेल. आतापर्यंत तुम्हाला जरी जमलं नसेल तर नक्की तुम्ही या गोष्टी करा. आणि याशिवाय अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या Swami samarth केंद्रांमध्ये मठामध्ये दर गुरुवारी प्रश्नोत्तर असतात, तिथे जाऊन तुम्ही सांगा की आमची कुलदेवी आम्हाला माहीत नाही, तर ते सुद्धा तुम्हाला मदत करतील. कारण तिथे दर गुरुवारी अशा प्रश्न उत्तराचे जे आहे ते घेतले जातात. किंवा तुम्ही तुमच्या इष्टदेवतेला, तुम्ही महाराजांना प्रार्थना करा की हे महाराज मला असा काहीतरी संकेत द्या की आमची कुलदेवी काय आहे ते मला कळलं पाहिजे. तुम्ही बघा, देवीला प्रार्थना करा, कुलाचार करणं कारण हे खूप गरजेचं आहे. आपली कुलदेवी माहीत असणं हे सुद्धा आपल्याला खूप गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये सगळं सुख समृद्धी येण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. आपल्याला कुलदेवीलाच द्यायच्या आहेत. आणि बघा, जसं तुम्हाला सांगितलं आहे की कुलदेवतेची सेवा केल्यामुळं काय काय फायदा होतात. याशिवाय जर कुलदेवी माहीत नसली, सेवा केली गेली नाही तर आपल्याला काय अडचणी येतात हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून विनंती करून सांगते की तुम्ही तुमची जी काही कुलदेवती असेल, कुलदेवी असेल तिला माहीत करून घ्या, तिची सेवा करा आणि यावर्षी तुम्ही नक्की सेवा करा. जेवढी जमेल तेवढी यथाशक्ती तुम्हाला सेवा करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth लिहायला विसरू नका.